नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. uddhav thackeray गटातील शिवसेनेचे उपनेते अद्वय हिरे यांनी आपल्या राजकीय भूमिकेतून मोठा बदल केल्याचं दिसून येत आहे. मुंबईतील भाजप कार्यालयात अधिकृतपणे त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केलाय. गेल्या काही दिवसांपासून ते भाजप नेत्यांच्या संपर्कात असल्याच्या चर्चा सर्व सगळीकडे होत्या. मात्र आता शेवटी त्यांनी याची पुष्टी करत या पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब केलाय. हिरे यांच्या निर्णयामुळे नाशिकच्या राजकीय समीकरणात भाजपची ताकद आता अधिकच वाढणार असून uddhav thackeray पक्षासाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जातोय. दरम्यान अद्वय हिरे यांच्यासोबत अपूर्व हिरे, प्रसाद हिरे आणि तुषार शेवाळे हे सुद्धा भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय त्यांनी. स्थानिक पातळीवरील भाजपची ताकद आता मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. दरम्यान मालेगाव बाह्य मतदारसंघात शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची पकड आता मजबूत होत चालली आहे अशा चर्चा असताना आता भुसे यांचे कट्टर विरोधक म्हणजेच अद्वय हिरे यांनी महायुतीत प्रवेश करत पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापून गेलंय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत हिरे यांनी दादा भुसे यांना कडवी झुंज दिल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे त्यांच्या नव्या राजकीय पावलाने आता स्थानिक राजकारण अधिकच वाढण्याची शक्यता.